ज्योतिषशास्त्रीय प्रॅक्टिस करताना बहुतांशी केसेस या घटस्फोटाच्या किंवा घटस्फोटाच्या उंबरठ्यावर पोचलेल्या माझ्याकडे हल्ली फार यायला लागल्या. दोघांच्या पत्रिका पाहिल्या तर पत्रिकेनुसार तर मी मार्गदर्शन करतच असतो, पण मी नेहमी म्हणतो की एक चांगला ज्योतिषी हा एक चांगला मानसोपचार तज्ज्ञच असतो किंवा सायकोलॉजिस्ट असतो. त्यानुसार पत्रिकेचा आधार आणि समोरच्याची मानसिकतेचा विचार करत त्यांना सल्ला देणं गरजेचं असतं. या घटस्फोटाच्या केसेसमध्ये बहुतांशी भांडणं ही पती पत्नींची नसतातच, ती इतरांमुळे होतात. यात फक्त चूक सासरकडच्यांचीच असतं असंही नाही, माहेरकडच्यांची असते असंही नाही. कधी कधी काळ, वेळ, ग्रहस्थिती यामुळे देखील विचित्र परिस्थिती निर्माण होते. सासू टोमणे मारते, सासरकडे नणंद विचित्र वागते किंवा सासू पती पत्नींच्या प्रेमात अडथळा आणते वगैरे वगैरे. या प्रश्नांना आपण पाहणारच आहोत. पण आज सुरुवात आपण जी करणार आहोत ती फार कॉमनली गोष्ट जी पाहायला मिळते ती म्हणजे पती पत्नींच्या जीवनामध्ये जो वादंग निर्माण होतो त्याला कारण जी मुलगी असते, जी सून असते, ती सतत माहेरच्यांना फोन करत असते. आता मला देखील मुलगी आहे, तुम्हाला देखील मुलगी आहे किंवा असेल तर तुम्ही या गोष्टीला वाईट वाटून घेऊ नका, कारण या गोष्टी आपसूक घडत असतात. कोणी जाणून बुजून करत नसतं, कोणालाच वाटत नसतं की आपल्या मुलीचं वाईट व्हावं, पण तरी सुद्धा सगळं कळूनही वळत नाही आणि म्हणूनच गडबड होते आणि चांगले संस्कार मातीमय होतात. आपण सासरकडच्यांच्याही चुका बघणार आहोतच, पण नेहमीची तक्रार कानावर येते ती म्हणजे माहेरकडचे लोक आमच्या संसारात लक्ष घालतात, त्यावर काय उपाय करावेत किंवा कसे वागावे. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. लक्षात घ्या, लगेच मुलीच्या माहेरकडच्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाहीये, कारण पुढच्या भागांमध्ये सासू सासरे, नणंद, नवरा यांच्या होणाऱ्या चुका देखील आपण पाहणार आहोत. पण आज सुरुवात आपण माहेरपासून करणार आहोत. कॉमन तक्रार जी ऐकण्यात येते त्यातली पहिली तक्रार म्हणजे आमची सून किंवा माझी पत्नी आमच्याकडे खूप चांगली असते, पण ती जेव्हा माहेरी जाते ना आणि ती माहेरवरनं आल्यानंतर तिचं वागणं बिघडतं, ती खूप विचित्र वागते, म्हणून मग आम्ही तिला माहेरी पाठवायला नको म्हणतो. आता माहेरी पाठवायला नको म्हणतो असं म्हटल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात वादंग निर्माण होतात व हे माझी पत्नी मान्य करत नाही, सून मान्य करत नाही अशी तक्रार. आजकाल बऱ्याच मुली नोकरी करतात, त्या त्यांचा पूर्ण पगार हा सासरकडे देत नाहीत, पतीस देत नाहीत, घरात कुठलेही खर्च करत नाहीत, त्याऐवजी सर्व पैसे हे त्या माहेरी पाठवतात. हा देखील एक तक्रारीचा मुद्दा हल्ली पाहायला मिळतो. माहेरी एखादी बहीण असेल किंवा आई किंवा कोणीतरी मैत्रीण असेल, यांचा स्वतःचा संसार जर नीट झाला नसेल तर काही वेळा मानसिकता खराब होऊन या स्त्रिया देखील चांगल्या संसारामध्ये विष कालवू शकतात. पण काहीही झालं तरी नुकसान हे मुलीच्या संसाराचं होतं हे मात्र समजून घ्यायला हवं. आणि म्हणून वारंवार सांगतो की सारखे माहेरी फोन करणं, हगलं मुतलं सांगत बसणं आणि माहेरच्यांनी हे ऐकणं जरूर टाळलं पाहिजे. आता यावर उपाय काय?
तर मुळात माहेरच्या लोकांचे सारखे ऐकून लग्न झालेली स्त्री आपल्या नवऱ्याच्या घरात भांडण करत आहे हे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पुराव्यासह सिद्ध करावं लागेल. मग याचे पुरावे घेऊन तिच्या माहेरच्या लोकांशी आणि तिच्याशी तिच्या समक्ष एकदा सामोपचाराने बोलून पहा. त्यामुळे तुमच्या घरात झालेली भांडणं आणि त्याचे मुलांवर व कुटुंबातल्या इतरांवर कसे गंभीर परिणाम होतात आणि होऊ शकतात याबद्दलही शांतपणाने तिच्या माहेरच्यांसोबत आणि तिच्यासोबत बोलून घ्या. आमच्या घरच्या कोणत्याही कौटुंबिक बाबतीत कृपया आपण आपल्या मुलीला सल्ला किंवा मतप्रदर्शन करून काही सांगू नये अशी परखड विनंती तुम्ही मुलीच्या घरच्यांना म्हणजे तिच्या माहेरच्यांना करू शकता. यानंतर काही काळ घरातलं वातावरण बदलत जातंय का याचा अंदाज घ्या. जर वातावरण सुधारलं तर चांगलंच आहे, पण जर काहीच फरक पडला नाही आणि पूर्वीसारखीच कडाक्याची भांडणं होत राहिली तर पुन्हा एकदा तिच्या माहेरच्यांना या भांडणाच्या त्रासाची परिणिती वाईटात होऊ शकते, घटस्फोटात होऊ शकते असे सूचित करा. त्यानंतर त्यानेही काही फरक पडला नाही तर जमवलेल्या पुराव्यानिशी वकिली सल्ला घेऊन पुढे एकत्र राहायचं की नाही, घटस्फोट घ्यायचा का काय, या बाबतीत तुम्ही कारवाई करता येईल का याची चौकशी करा. आता आणखीन एक यावरचा उपाय म्हणजे तिला सांगून तिच्या माहेरच्या लोकांना घरात येण्यापासून निर्बंध करा किंवा आले तरी तिला काही शिकवू नका असं सांगा. तिच्या माहेरच्या मंडळींना ताकीद द्या आणि तिला कुठेतरी बाहेर नोकरी बघा किंवा तुमच्या नोकरीत स्थलांतर घडवून आणा, बदली करून घ्या. आणखीन एक उपाय म्हणजे पत्नीला जे काही आवडतं, ज्या गोष्टी तिला आवडतात ते काम बघून त्या कामात तिला झुंपा. कामाच्या रगाड्यामध्ये ती गुंतली की माहेरच्यांशी सारखा संपर्क करणं आपोआप कमी होईल आणि कदाचित प्रश्न हळूहळू विसरून जाईल. अर्थात हे सगळे मोघम उपाय आहेत. प्रत्येक वेळची स्थिती ही खूप वेगवेगळी असू शकते, त्यामुळे नियम हा सगळीकडे हेच लागू पडतील असं नाही. मी एक आपला तुम्हाला सल्ला म्हणून देतोय, परंतु मुलींनी देखील आपल्या सासरी काय घडतं अगदी बारीक सारीक आपल्या माहेरी फोन करून सांगू नये. माहेरच्या मंडळींनीही मुलीची फक्त एक बाजू ऐकून घेऊन त्यावर भायासारखं होऊन भांडायला जाऊ नये. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की मुलींना कसलंच काही येत नाही, स्वयंपाक येत नाही, भांडी घासायला येत नाही, बाजार हाट कळत नाही. अशा वेळेस सासरकडच्या मंडळींकडून काही अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण झाल्या नाही की टोमणे मारणं सुरू होतं. तसं तुझ्या आईने तुला काही शिकवलंय का नाही वगैरे वगैरे, किंवा तुझ्या आईबापाकडे असं होतं का, आईबापाचाही उद्धार होतो. मग कितीही चूक असली तरी मुलगी आईबापाला मध्ये आणले की ऐकून का बरं घेईल. अशातच भांडणं वाढत जातात आणि त्याची परिणिती मारणे आणि मग पुढे घटस्फोटापर्यंत जाते. मला असं वाटतंय की काही प्रश्नांची उत्तरं ही माहेरकडच्यांना विचारावीत. ते म्हणजे तुझा पती तुझ्यावर प्रेम करतो का, तुला खायला प्यायला देतो का, तुला कपडा लत्ता दागदागिने देतो का, तुला पॉकेट मनी मिळतो का, तुझ्याबरोबर तुझा पती शारीरिक संबंध ठेवतो का.
कपडा लत्ता खाणे पिणे या सगळ्याला जर कमी नसेल तर तुझं कुठं चुकतंय? मोबाईल बघत रात्रभर जागरण करते का? जागरण झाल्यामुळे सकाळी उशिरा उठते का? सतत बाहेरचं हॉटेलचं मागून खाते का? दिवसभर झोपून राहते का? असले उद्योग करते का? सासू सासरे यांच्याशी सासरकडच्यांशी तुसडेपणाने वागते का? या प्रश्नांचाही विचार माहेरच्यांनी करावा. मुलीने माहेरी किती वेळा जावे याचेही काही नियम असावेत, नाहीतर काही स्त्रिया आपलं संपूर्ण आयुष्य माहेरसाठी समर्पित करतात, जेव्हा पाहावं तेव्हा माहेरी राहतात. या गोष्टी माहेरकडच्यांनी समजून घ्यायला हव्या. तर सासरकडच्यांनीही मुलीला माहेर जाण्यासाठी अटकाव करू नये. समजुतीच्या गोष्टी असून या सगळ्या दोघांनी तसं सायसर माहेरकडच्यांनी जर समजून वागलं तर कटकटी होऊच शकत नाही. हा कार्यक्रम तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की कमेंट करा आणि पुढच्या भागामध्ये सासरकडची मंडळी जी टोमणे मारतात किंवा सतत स्वतःच्या मुलीशी किंवा इतर कुठल्या तरी स्त्रीशी तुलना करत राहतात, आपल्या सुनांना आपली मुलगी समजतच नाहीत, अशाही काही मंडळींचा समाचार आपण पुढच्या भागामध्ये घेणार आहोत. अर्थात आनंद चिंतन या सदरांतर्गत ह्या गोष्टी आपण आता पाहणार आहोत. तसंच काही गोष्टी माहीत नसल्यामुळे या सगळे मोघम उपाय सुचवले आहेत, त्यामुळे तुमच्या परिस्थितीप्रमाणे कुठला उपाय लागू पडेल याचा विचार करून मगच तुम्ही ते निर्णय घ्यावा. हे मी फक्त माहिती करता तुम्हाला हा व्हिडिओ सादर केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्या रोजच्या जीवनामध्ये सासू सासरे, नंडा, जावया, भावजय, दीर, जीवनातलं प्रेम प्रकरण, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्स या विषयावरती आपण उहापोह प्रत्येक भागात करणार आहोत. अर्थात ही मानसिकतेशी संबंधित असणारी गोष्टी आपण कशा पद्धतीने हँडल करायला हव्यात ते आपण पुढच्या काही भागामध्ये जरूर पाहणार आहोत. हा कार्यक्रम तुम्ही एकतर्फी घेऊ नका, मी दोन्ही तिन्ही सगळीकडच्या बाजूंची फलश्रुती किंवा समाचार आपण घेणार आहोत. हा कार्यक्रम आवडला असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या बाबतीत कुठल्या समस्या येतात त्या देखील कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम. सुखी राहा, आनंदी राहा.